सर्वांना नमस्कार. मित्र हो, सर्वात गंभीर आजार जे असतात हे कोणते असतात, त्यांचा कोणता त्रास होत असतो याबद्दल तर आपण नेहमीच चर्चा करतो, परंतु आज आपण खास चर्चा करणार आहोत की अशा या आजारावर अंदाजे खर्च किती येत असतो. कारण खर्चाशिवाय तर काही भागत नाही, म्हणून खर्च किती येतो याची माहिती झाल्यानंतर त्या आजाराचं गांभीर्य तर आपल्याला समजेलच, पण काय काळजी घेतली पाहिजे याच्याकडे सुद्धा लक्ष देता येईल. त्याच्यामध्ये नंबर 1ला आहे कॅन्सर. आता हा कॅन्सरचं प्रमाण सध्या वाढत आहे. याला कारण काय होत आहे की जी बदलती लाईफस्टाईल होत आहे, जे खाण्याच्या पद्धती दररोजची दैनंदिनी जी बदलत आहे, ताणतणाव वाढत आहे, आहारातले घटक बदलत आहेत, याच्यामुळे हे प्रमाण जास्त वाढत आहे. कुठल्याही अवयवाचे स्त्रियांमध्ये आणि पुरुषांचे हे कॅन्सरचं प्रमाण वाढत आहे. आणि हे एकदा निदान झाल्यानंतर याच्यावर ट्रीटमेंट जी असते ही खूप महागडी ट्रीटमेंट असते. त्या पेशंटला जीव घेण्या वेदना तर होतात, विकृतपणा येतो बऱ्याच वेळेला. त्याला ऑपरेशन केल्यानंतर कुठल्या पार्टचा कशा प्रकारे विकृतपणा येईल हेही सांगता येत नाही. तर ऑपरेशन केलं तेही महागडंच असतं. त्याला किमोथेरपी लागते. जे इंजेक्शन्स असतात हे इंजेक्शनच्या किमती एका एका इंजेक्शनच्या हजारोमध्ये किमती असतात. तसंच जी रेडिओथेरपी असते, शेक द्यायचं असते आणि याचं सायकल चालतं, म्हणजे किमोथेरपीची सायकल चालते, रेडिओथेरपीची चालते, औषधांचं हे चालतं, हे लाखांमध्ये खर्च चालत राहतो, लाखोचा खर्च होतो हा टोटल. आणि त्यानंतर सुद्धा हे संपल्यानंतर हे जे सायकल असतात ते रुग्ण किती दिवस जगेल, किती दिवस वाचेल हे तर निश्चित सांगता येत नसतं, परंतु त्यापेक्षा महत्त्वाचं आहे की हे ट्रीटमेंट कंटिन्यू ठेवण्याकरता प्रत्येक महिन्याला सुद्धा हा खर्च हजारोंमध्ये येत असतो. म्हणून या बिमारीकडं होणार नाही यासाठीची काळजी घेतली पाहिजे. नंबर 2 आहे मृत्यूचं कारण असणारा किंवा गंभीर याच्यातला हृदयरोग. याचं पण आता प्रमाण खूप वाढत आहे. अगोदर थोडंसं हे वयस्कर माणसांना यायचे, परंतु आता 25-30 वर्षापासून पुढे या हार्ट अटॅकचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, हृदयरोगाचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि त्यालाही हेच कारण आहे. आता या आजारामधले खूप आजार असे आहेत की जे दुसऱ्याकडून आलेले नाही, हे स्वतःमध्ये झालेले तयार झालेले आजार आहेत. म्हणजे आपल्या स्वतःच्या सवयी याला कारणीभूत आहे. हृदयाचा त्रास झाला की अँजिओग्राफी करणं आलं, अँजिओप्लास्टी करणं आलं, अँजिओप्लास्टी केल्यानंतर त्यात ब्लॉक सापडले तर ब्लॉक जर दुरुस्त झाले तर ठीक आहे, नाहीतर जर जास्त वाहिन्यामध्ये रक्तवाहिन्या जर इन्व्हॉल्व असतील, 2 किंवा 3 व्हेसल्स असतील तर त्याला बायपास सर्जरी करणं आलं. म्हणजे हा खर्च 2-3 लाखाच्या पुढून जातो.
त्यावेळेचा. आणि त्याच्यातून वाचलं जगलं पुढं जर आलं तर त्यानंतर दर महिन्याचा खर्चसुद्धा 3,000 ते 5,000 रुपये एवढे औषधं दर महिन्याला लागत राहतात. जर कंप्लीट ट्रीटमेंट, पूर्ण विचारानं औषधोपचार चालू असेल तर एवढा खर्च येत राहतो. म्हणजे जीवाचाही धोका आणि खर्च एवढा मोठा त्याच्याबरोबर होत राहतो, हे लक्षात घेतलं पाहिजे. याच्यानंतर तिसरं आहे स्ट्रोक. जसं रक्तपुरवठा त्या अवयवाचा कमी झाला, हृदयाचा कमी झाला तर हार्ट अटॅक येतो. तर मेंदूकडे जाणारा रक्तपुरवठा कमी झाला किंवा बंद पडला एखादी रक्तवाहिनी तर जे स्ट्रोक येतो, ज्याला म्हणतो आपण अर्धांगवायू किंवा पॅरालिसिस, लकवा ज्याला म्हणतात, तर हे जे येतो याच्यानेही बरेच मृत्यू होतात. तर सुरुवातीला याचा खर्च, याच्यातून बाहेर का जेवढ्या लवकर दवाखाना गाठला तेवढा थोडासा कमी खर्च राहतो किंवा रिझल्ट पण चांगले येतात. आणि जर उशीर होत असेल, उशीर झाला तर त्यावेळेला हा खर्च लाखामध्ये सुरुवातीला जातो आणि नंतर सुद्धा दर महिन्याचा खर्च हा हजारामध्ये चालू राहतो. किती महिन्यामध्ये, किती दिवसामध्ये ती व्यक्ती चांगल्या प्रकारे बरी होईल हे पण सांगता येत नसतं. याच्यानंतरचा पुढचा गंभीर आजार आहे किडनीचे आजार. किडनीचे खूप रुग्ण आता वाढत आहेत, यांचं प्रमाण वाढत आहे. जवळजवळ 10 पैकी एक जण असं एका निरीक्षणामध्ये आलेलं आहे, त्यांना थोडा थोडा का होईना पण किडनीचा त्रास सुरू झालेला असतो आणि गंभीर अवस्थेमध्ये ते बरेच जण पोहोचतात. आणि मग त्यावेळेला अगोदर डायलिसिस करत बराचसा खूप दिवस करायचे डायलिसिस. या डायलिसिस जेव्हा चालू असतात त्यावेळेला महिन्याचा खर्च 18 ते 20 हजार रुपयापर्यंत जातो, औषध आणि डायलिसिसचं सगळं लागणारं सामान. त्यानंतर किडनी ट्रान्सप्लांट करणं, दुसऱ्याची किडनी बसवणं हा त्याचा परमनंट इलाज असतो. ते करण्याकरता 8 ते 10 लाखाच्या पुढून त्याचा खर्च जातो. जर काही कॉम्प्लिकेशन झालं नाही तर, कॉम्प्लिकेशन झाल्यावर तो 15, 20, 25 लाख कुठपर्यंत जाऊ शकतो आणि जीवाची पुन्हा काही गॅरंटी नाही. नंतर याची औषधं जी असतात, समजा हे सगळं यशस्वी झालं, ट्रान्सप्लांट झालं, व्यवस्थित झालं, त्यानंतर महिन्याला कमीत कमी 5,000च्या पुढची औषधं त्या व्यक्तीला घ्यावी लागतात. हे मी का सांगत आहे पुन्हा पुन्हा की हे आपण करू शकतो का, प्रत्येकाने विचार केला पाहिजे. मग काळजी काय घेतली पाहिजे, या सगळ्याचा अर्थ आहे या व्हिडिओचाच की काळजी अशी घेतली पाहिजे की हे मला आजार होणार नाही यासाठी मी काय करू शकतो याचा विचार केला पाहिजे. आता याच्यानंतर पुढचा आजार पाहूया, गंभीर आजार, लिव्हरचे आजार. लिव्हरचं सिरोसिस, फॅटी लिव्हर आणि नंतर सिरोसिस, हे दरवर्षी 10 लाख लोक मरतात जवळजवळ या बिमारी. म्हणजे हे प्रमाण का वाढत आहे? फक्त दारू पिणाऱ्या लोकांमध्ये हे घडणं जास्त प्रमाणात आहे, परंतु दारू न पिणाऱ्या लोकांमध्ये सुद्धा हे लिव्हर खराब होत असतं, हे पण लक्षात घेतलं पाहिजे. तर याच्यामधला कायमचा इलाज म्हणजे इथे लिव्हर ट्रान्सप्लांट करणं, म्हणजे दुसऱ्या व्यक्तीचं लिव्हर त्याच्यातला पार्ट, पार्शियल थोडासा थोडा भाग काढून घेऊन ह्या व्यक्तीला बसवतात आणि याच्यातून वाचलं जगलं तर मग पुढे त्याचा खर्चसुद्धा हा महिन्यामध्ये 1000 रुपयाचा असतो. मात्र हे करताना खूप महागडी ही ऑपरेशन आहे. एका व्यक्तीचं लिव्हर काढून दुसऱ्या व्यक्तीला बसवणं, त्याचा खर्च हा 10-20 लाखाच्या पुढून येतो.
आणि अवघड ऑपरेशन आहे, त्याच्यातून वाचलं जरी पुढे तरी पुन्हा हे हजारोंशी खर्च महिन्याला करावाच लागतो. याच्यानंतर पुढचा आजार आहे स्वादुपिंडाचा, पॅनक्रियाज. हा पॅनक्रियाचा आजारसुद्धा बऱ्याच वेळेला अल्कोहोल, अतिमद्यपानाच्या सवयीमुळे घडलेला असतो. बऱ्याच वेळेला जाड व्यक्तीमध्ये पण हा होतो किंवा दारू न पिणाऱ्या माणसामध्ये सुद्धा कधी होऊ शकतो. तर याच्यामध्ये एकदा हे पाठीमागं लागला की याचं रूपांतर सिव्हिअर याच्यामध्ये कधी होतं, कधी वेळेला माइल्ड होतं, मॉडरेट होतं, परंतु या आजारातून सुद्धा माणसं बऱ्याच वेळेला मृत्युमुखी पडतात. आणि याचा खर्च, ट्रीटमेंटचा जो खर्च आहे हा सुरुवातीला लाखामध्ये जाऊ शकतो आणि मेंटेन जरी झालं तरी त्यावेळेला हजारोंशी खर्च पुन्हा दर महिन्याला करावा लागतो. तसंच श्वासाचे आजार हे पण एक मृत्यूचं खूप मोठं कारण आहे. गंभीर आजार, टीबीसारखा आजार असेल, दम्यासारखा असेल, न्यूमोनिया असेल, ब्रॉन्कायटिस असेल किंवा COPD असेल, धाप लागणं, दमा, याच्यावर आता हे प्रदूषण याला बरंच कारणीभूत आहे. धूळ, वातावरण आणि सगळ्यात महत्त्वाचं त्या व्यक्तीच्या अंगातली रोगप्रतिकारशक्ती, कारण ती कमी झाली की हे सगळे बिमाऱ्या अटॅक करतात, हे आजार येतात त्याच्यावर. याचा सुद्धा खर्च हा लाखोमध्ये जातो. मेंटेन करायचा असेल तरी पण हा हजारोमध्ये खर्च चालत राहतो. तसंच दुसरं एक आणखी कारण आहे महत्त्वाचं, ज्याला मॅनमेड आपण म्हणतो, आपल्या स्वतःच्या चुकीमुळंच, तर ॲक्सिडेंट्स. ॲक्सिडेंट्स हे बाहेरचे असतील, घरातले असतील, ते होमिसायडल, सुसायडल किंवा ॲक्सिडेंटल आपण म्हणतो, हे याच्यामध्ये पण मृत्यूचं प्रमाण आहे. आणि याच्यात त्या त्या ॲक्सिडेंटप्रमाणे खर्च किती लागतो तिथं ठरतं. हा खर्च कधी हजारामध्ये असेल, कधी लाखोमध्ये असेल, पण जीवाची इथं सुद्धा गॅरंटी नसते. या बऱ्याच आजारामध्ये तर ते रुग्णाला दवाखान्यापर्यंत किंवा हॉस्पिटल गाठणं सुद्धा शक्य होत नाही, त्याच्या आधीच त्यांचा मृत्यू होतो. म्हणजे हे पण आपण लक्षात घेतलं पाहिजे की ॲक्सिडेंटसुद्धा होणार नाही याची काळजी घेणंच आधी आपल्या हातात आहे. तसंच हा प्रत्येक आजार होणार नाही याची काळजी घेणं हातात आहे. तसंच आता त्याच्या पुढचं आहे पचन संस्थेचे आजार. पचन संस्थेचे आजार हे वारंवार पुन्हा पुन्हा, आत्ताच नीट केलं नंतर पुन्हा आणखी होऊ शकतात आणि काही काही खूप गंभीर स्वरूप घेतात. कारण हे कसं आहे, पचन संस्था ही जसं श्वास हे आहे बाहेरच्या हवेशी निगडीत आहे, तसंच पचन संस्था हे कसं की आपण जे आहार घेतो त्याच्यातून जे घटक जातात, काही जंतू जातात, काही मिक्स जातं, काही म्हणजे भेसळ असेल त्याच्यामध्ये जातं, तर हे परिणाम करतात. किंवा सवय आहे, अति जास्त खाण्याच्या सवयी असतील, म्हणजे त्याच्यामुळं पण पचन संस्थेचे आजार होतात आणि याचाही खर्च एकदा निदान झालं हा खर्च हजारो आणि लाखोमध्ये चालत राहतो. तसंच आणखी एक मोठी समस्या खूप भेडसावत आहे, ती आहे मानसिक आजार. ह्या मानसिक आजाराचं पर्सेंटेज 3% ते 10% आता सध्या जाणवतं लोकांच्यामध्ये. बरेच जण हे मान्य करायला तयार नसतात की आम्ही मनोरुग्ण आहोत म्हणून. मला काय झालं म्हणतात, मी काय वेडा आहे का? परंतु त्यांच्यामध्ये हा बदल सुरू झालेला असतो आणि याच्यामध्ये मग जे काही ट्रीटमेंट द्यायचे आहे अल्झायमरसारखे आजार असतील, विसराळूपणासारखे असतील, अतिशय गंभीर होणारे किंवा व्हायोलेंट ज्याला म्हणतात, आरडा ओरडा कालवा धिंगाणा असे करणारे, यांचाही खर्च महिन्याला 20-30 हजार सुरुवातीला येतो आणि नंतर हा खर्च पण 5,000 4,000 असा चालू राहतो. आणि हे खूप दिवस औषधं घ्यावी लागतात, खूप नियम पाळावे लागतात, शिस्त पाळावी लागते, तेव्हा हे कंट्रोलमध्ये येऊ शकतात. याच्यानंतर काही आजार म्हणजे न आपण इथं म्हणतो पण खूप आजार असे आहेत, जसं की आता प्रॉब्लेम असतात की मूलबाळ न होणं, हा पण खूप मोठं खर्चाचं काम आहे, यालाही बरेच दिवस उपचार लागतो. तसंच लठ्ठपणा कमी करणं, लठ्ठपणाचे दुष्परिणाम, ब्लड प्रेशर आहे, डायबिटीस आहे, तसंच मलेरियासारखा घातक आजार आहे, हा जर मेंदूमध्ये गेला तर त्या व्यक्तीच्या जीवाला धोका बसतो. तसंच इतर काही आजार आणखी इथं मी नमूद न केलेले सुद्धा, तर इथं हा सांगायचा उद्देश एवढाच आहे. बरेच जण काय म्हणतील, डॉक्टर तुम्ही खर्चाची भीती आम्हाला कशाला सांगता, आम्ही मेडिकल क्लेम केलेला आहे, इन्शुरन्स काढलेला आहे, मेडिकल आमच्याकडे आहे सगळं, ते भरतात, म्हणजे कॅशलेस सर्व्हिसेस सगळ्या ठिकाणी आहे, शासनाने एवढ्या योजना केलेल्या आहे, त्याच्या अंतर्गत बसलं तरी आपल्याला काही 5 पैसे पण खर्च करता येत, करायची गरज पडत नाही. ठीक आहे, ही एक बाजू बरोबर आहे, तुम्ही जे म्हणता ते किंवा तुमचा विचार आहे, म्हणजे खर्चाच्या बाबतीमध्ये जास्त काळजी करू नये असं तुम्ही जे म्हणता किंवा विमा काढून ठेवणं ही पण चांगली पद्धत आहे, वाईट नाही, म्हणजे खर्चाचा तेवढा डोक्यावर लोड येणार नाही. परंतु एक लक्षात घ्या, यापेक्षा लोड येणारी जी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे तुमचा जीव. कारण तुम्ही इन्शुरन्स काढला, इन्शुरन्स किंवा कॅशलेस सर्व्हिसेस जिथं आहे त्यात तुम्हाला पैसे भरू देणार नाही, त्याची गॅरंटी देतील की आम्ही खर्च सगळा भरतो, पैसे सगळे तुमचे देतो, परंतु तुमचा जीव वाचवतो अशी गॅरंटी कुठंच नाही. त्याचा इन्शुरन्स नाही, तुमच्या जीवाचा इन्शुरन्स नाही कुठंच, हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून खर्चाचं कसंही होईल म्हणता येते, एकतर गंभीर आधी घेतलं पाहिजे. एवढा खर्च होतोय म्हणजे ते किती बिमाऱ्या गंभीर आहेत, पण ते आपल्या हातातले आहेत ना, आपण टाळू शकतो ना. असं जेवढं आपल्याला कसं प्रयत्न आपल्याला करायचा आपल्या हातात आहे, म्हणून हे जर प्रयत्न आपण केले आणि ह्या टाळता आल्या तर खूप चांगले आहे. म्हणून आपल्या लाईफची सर सलामत तो पगडी पचास जो आपण म्हणतो, आयुष्यामध्ये काहीही करता येईल. आपण गेलो जग बुडाले, मागे उरले काय, जन पळभर म्हणतील हाय हाय, तुम्ही जाता कुणाचे राहील काय. म्हणून आपला जीव आधी बघितला पाहिजे, राहिलं पाहिजे, तर तुम्ही दुसऱ्यांना मदत करू शकता. तुम्ही राहिलात तर मदत करू शकणार, तुम्ही राहिलात तर इतरांना प्रेम करू शकणार, सहकार्य करू शकणार. जे काय करायचं आहे ते आधी तुम्ही राहिले पाहिजेत. म्हणून हे गंभीर आजार जे आहे त्याच्याबद्दल जागरूक झालं पाहिजे आणि आपली लाईफस्टाईल, आरोग्यदायक सवयी, आमच्या चॅनलचा हाच उद्देश आहे. मी जे रात्रंदिवस याच्यावर प्रयत्न करतो, पुन्हा पुन्हा ओरडून सांगतो, याचा उद्देश आहे की बाबांनो सगळ्यांनी तुम्ही लक्ष द्या आणि हे आजार होणार नाही त्यासाठी जे काय करता येते ते करा, जे प्रयत्न करता येतात ते आम्ही वारंवार सांगत आहोत, पुन्हा पुन्हा सांगत आहोत. लहान लहान गोष्टी सगळ्या पाळा, दैनंदिनीमध्ये त्या समावेश करा, नियमित पाळा आणि हे होणार नाही याची काळजी घ्या.
तर हे सगळं पाळूया, हे सगळं करूया आणि निरोगी राहून दीर्घायू होऊया. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा, इतरांना पाठवा आणि आजपर्यंत Dr Ram Jawale हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.